Nashik Loksabha मतदारसंघ हा सध्या संपूर्ण राज्याच्या चर्चेचा केंद्रबिंदू झालाय. नाशिक लोकसभेत राज्यातील शेवटच्या म्हणजेच पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होणार आहे. म्हणजे आता अवघा एक महिना मतदानाला राहिलाय, तरी देखील अद्याप नाशिकच्या जागेचा तिढा सुटला नाहीये. एकीकडे इथे विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचा आहे, तरी सुद्धा या जागेसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा देखील या जागेवर दावा करते. खरं तर nashik loksabha मतदारसंघाचे मागील दहा वर्षांपासून शिवसेनेचे hemant godse हे प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र तरीसुद्धा त्यांची उमेदवारी कट करण्यासाठी भाजपाकडून शिंदेंवर दबाव असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी भाजपच्या अंतर्गत सर्व्हेचा दाखला दिला जातोय. या सर्व्हेमध्ये गोडसे यांच्याबाबत मतदारसंघात प्रचंड रोष असल्याची बाब समोर आल्याची चर्चा आहे. नेमकं hemant godse यांनी मागील दहा वर्षात काय केलं किंवा त्यांच्याकडून काय काय राहून गेलं हेच आपण बघणार आहोत.
नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात खासदारांचं रिपोर्ट कार्ड. लोकमतचा हा विशेष कार्यक्रम आहे. खरं तर दहा वर्षांपासून खासदार hemant godse हे नाशिकचं प्रतिनिधित्व करताय, मात्र त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळेल की नाही अशी टांगती तलवार त्यांच्या उमेदवारीवर आहे. पहा हा लोकमतचा खास रिपोर्ट.
hemant godse यांनी दोन हजार चौदा साली राज्यासह देशातील बलाढ्य नेते असलेल्या छगन भुजबळ यांचा पराभव करत जायंट किलर होण्याचा मान पटकावला. ते खासदार झाले आणि देशात मोदी पंतप्रधान झाले. एका अर्थी गोडसे हे सत्ताधारी गटाचे खासदार होते. केंद्रातच नव्हे तर राज्यातही सातत्याने शिवसेना सत्तेत होती. अशा सगळ्या परिस्थितीत राज्यातील महत्त्वपूर्ण असलेल्या नाशिकसाठी काहीतरी मोठं ठोक काम उभं करण्याची, मोठा प्रकल्प मतदारसंघात आणण्याची अपेक्षा गोडसे यांच्याकडून होती. काही प्रकल्पांची घोषणा झाली, त्यासाठी मंत्र्यांना निवेदन, मागणी केल्याची पत्र दिल्याची खासदार गोडसेंचे फोटो प्रसिद्ध झाले. मात्र त्या प्रकल्पांचं पुढं काय झालं असा प्रश्न आता नाशिककर विचारतायत. या प्रकल्पात नाशिक ते Kalyan local train, Dwarka circle ते नाशिक रोड डबल मजली उड्डाणपूल, हवाई कनेक्टिव्हिटी, रेल्वे कारखाना, उद्योग वाढीसाठी प्रयत्न, I T park असे एक ना अनेक प्रकल्पांचा समावेश आहे. या कामांची घोषणा झाली, त्याबाबत संबंधित केंद्रीय मंत्र्यांना पत्र दिल्याचे फोटो वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करण्यात आले. मात्र पुढं काय झालं याची कोणालाच कल्पना नाही.
मी सगळ्यात प्रथम हेमंत गोडसेंचा जाहीर निषेध करतो. ज्या शिवसैनिकांनी जीवाचं रान करून त्यांना निवडून आणलं, दोन टर्म ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नावाने त्यांना मतं मिळाली आणि त्या पक्षाशी गद्दारी केली, त्याचा मी सर्वात प्रथम जाहीर निषेध करतो. एकंदरीत जे बघितलं हेमंत गोडसेंचं जे फक्त मार कुदळ फोड नारळ, मार कुदळ फोड नारळ हा एक कलमी कार्यक्रम हेमंत गोडसेंनी या nashik loksabha मतदारसंघामध्ये केला आणि मोठमोठे जे काही प्रस्ताव की मोठमोठे रस्ते जे काही मंजूर करून आणले याच्यामध्ये सगळी भागीदारी टक्केवारी बऱ्यापैकी याच्यामध्ये दिसून येते. आणि जे जे काही काही कामं जे काही लोकांना दिले ते सगळे त्यांचे नातेवाईक, एकही शिवसैनिकाला यांनी काम दिलं नाही. हेमंत गोडसेंचं एक जर बघितलं ना, फक्त स्वार्थासाठी ह्या पक्षामध्ये जायचं आणि त्या पक्षामध्ये जायचं, फक्त स्वार्थ मिळवायचा, नीतिमत्ता, नीतिमूल्य, नीतिमत्ता काही राहिलेलीच नाही. फक्त भ्रष्टाचार करायचा, टक्केवारी कमवायची आणि स्वतःचा स्वार्थ. आज हेमंत गोडसेंची जर प्रॉपर्टी जर बघितली तर हजारो कोटीचे आज ते मालक झालेले आहेत. याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जे मेट्रोचा प्रस्ताव जो मंजूर झालेला आहे त्या मेट्रोच्या प्रस्तावाला आजूबाजूला ज्या जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या, त्या बऱ्याच जमिनी हेमंत गोडसेंच्या नातेवाईकांनी त्यांच्या नावावर घेतलेल्या आहेत. एक नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिकचं द्वारकाचा जो उड्डाणपूल आहे, आजही सुद्धा तिथे अंडरग्राऊंड जायला यायला अजिबात रस्ते नाहीत. या दुसरं उदाहरण, नाशिक शहरामध्ये जे स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे कामं चालू आहेत, अत्यंत लोकांना परेशान होईल, लोकांना त्रास कसा देता येईल, चांगले रस्ते तोडायचे आणि तिथे कॉन्क्रीटचे रस्ते असताना सुद्धा त्याच्यावरती मोठमोठ्या फरशा, मोठमोठे दगडं बसवायचे, हे कुठेतरी अयोग्य आहे. आणि नैसर्गिक नाले बुजून तुम्ही त्या गंगा गोदावरीचं सुद्धा पावित्र्य नष्ट केलेलं आहे. या नाशिकमध्ये जे चालू आहे, गेल्या दहा वर्षापासून जे विकास व्हायला पाहिजे ते विकास झालेले नाहीत. त्याच्यामुळे अत्यंत दुर्दैव आहे नाशिककरांचं. एक नागरिक म्हणून मी या नाशिककरांच्या वतीने या लोकप्रतिनिधींचा मी जाहीर निषेध करतो. आता हे जे बरेच नाशिक सिटीमध्ये बघा, अत्यंत म्हणजे एवढे रस्ते खराब झालेले आहेत, एवढे स्पीड ब्रेकर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्पीड ब्रेकर. या नाशिक शहरामध्ये स्पीड ब्रेकरांबद्दल सुद्धा मी बऱ्याच अधिकाऱ्यांना भेटलो, पत्र दिले की सगळे उच्च न्यायालयाचे, सुप्रीम कोर्टचे ज्या गाईडलाईन आहेत त्याच्याप्रमाणे प्रत्येक स्पीड ब्रेकर हा सर्व सारखा असला पाहिजे आणि त्याचं जे नॉर्म्स दिलेले आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे स्पीड ब्रेकर झाले पाहिजे. या नाशिककरांचे नागरिकांच्या जीवाशी खेळताना या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. अक्षरशः आजपर्यंत एवढे लोक मृत्युमुखी पडले या स्पीड ब्रेकरमुळे, पण या खासदारांना कुठल्याही लोकांच्या जीवनाच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही. त्यांचा एक कलमी कार्यक्रम मार कुदळ फोड नारळ, मार कुदळ फोड नारळ एक कलमी कार्यक्रम आहे. आणि नाशिककरांनी, मी तर म्हणतो यावेळेस हेमंत गोडसेंनी उभंच राहावं. जसं शिवसैनिकांनी दोनदा त्यांना निवडून आणलं ना, तसं यावेळेस hemant godse जर उभे राहिले तर त्यांना हा शिवसैनिक पाडल्याशिवाय आणि गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि हा गद्दार खासदाराचा मी परत जाहीर निषेध करतो.
खरं तर hemant godse यांच्या दोन हजार चौदा साली झालेल्या विजयाच्या मागे सगळ्यात मोठा कुठला फॅक्टर होता तर तो होता जातीचा फॅक्टर. दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेसोबतच nashik loksabha मतदारसंघात मराठा राजकारण मोठ्या जोरात पेटलं होतं आणि त्याचाच फटका ओबीसी नेते असलेल्या छगन भुजबळ यांना बसला आणि मराठा समाज तन मन धनाने hemant godse यांच्या मागे उभा राहिला. मात्र दोन हजार सोळा साली सुरू झालेला मराठी क्रांती मोर्चा असोत की काही महिन्यांपूर्वी झालेलं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आंदोलन असोत, या दोन्ही वेळी दिखाव्यापुरती हजेरी लावण्यापलीकडे गोडसे यांनी कोणती ठोस भूमिका घेतली नाही किंवा लोकसभेत देखील त्यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणता प्रश्न मांडला नाही किंवा बाजू लावून धरली नाही असा आरोप मराठा समाजाकडून करण्यात येतोय. त्यामुळे ज्या मराठा समाजाने गोडसे यांना दोनदा खंबीर साथ दिली तो समाज देखील त्यांच्यावर आता नाराज असल्याचं स्पष्ट आहे.
खासदार hemant godse यांच्यावर नागरिकांची, शिवसैनिकांची नाराजी देखील आहे. मात्र hemant godse यांनी दहा वर्षात काय कामं केलीत, कोणती कोणती कामं केलीत पाहूयात.
खरं तर गोडसे यांच्या काही वैशिष्ट्यपूर्ण कामांचा विचार करायचा झाल्यास रेल्वेची चाके निर्मितीचा कारखाना, स्पर्धा परीक्षा तयारीसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे अभ्यास केंद्र, राज्यातील पहिलेच असलेले इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब, कोरोना काळात खासदार निधीतून एक कोटी खर्च करून स्वॅब टेस्टिंग सेंटर, सारथी विभागीय केंद्र, केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयाच्या अंतर्गत सीपेकचे केंद्र, मुंबई आग्रा महामार्गावरील के के वाघ, बळी मंदिर, विल्होळी घोटी आदी ठिकाणी उभारलेले उड्डाणपूल, यासोबत ग्रामीण भागातील काही प्रमुख रस्ते आणि नगरविकास अंतर्गत शहरात सभागृह, अभ्यासिका, रस्ते यांना मोठा निधी खासदार hemant godse यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात आलाय. यासोबत अनेक प्रकल्प प्रगतीपथावर असल्याची माहिती गोडसे यांच्या गोटातून दिली जाते. असा सगळा गोडसे यांच्या कामाचा लेखाजोखा असला तरी सुद्धा अद्यापही त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहेच. नेमकी ही परिस्थिती का निर्माण झाली याचा विचार त्यांनीच करावा.
खासदार hemant godse यांना अद्याप तिकीट जाहीर झालं नाही. त्यांनी दोन दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना मी एक प्रश्न विचारला. तो प्रश्न होता, आप्पा जर तुम्ही भाजपमध्ये गेले असते तर सध्याचं चित्र वेगळं असतं का? तेव्हा खासदार hemant godse यांनी मला उत्तर दिलं का ह्या जर तरच्या गोष्टी आहे. मात्र hemant godse यांना अद्याप तिकीट जाहीर झालं नाही. त्यांना तिकीट मिळणार का ह्या देखील आता जर तरच्या गोष्टी आहेत. त्यामुळे खासदार hemant godse हे तिकिटासाठी शिंदे यांच्याकडे चकरा मारतायत, मात्र त्यांना अद्याप तिकीट भेटलेलं नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये नाशिकचा महायुतीचा उमेदवार कोण असेल, hemant godse यांना तिकीट मिळेल का, हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉमसाठी nashik.